कळंबा बुद्रुक येथे दत्त जयंती उत्साहात साजरी. 8 दिवस धार्मिक कार्यक्रम उत्साहात. बाळापूर तालुक्यातील कळंबा बुद्रुक येथील असलेल्या दत्त मंदिर येथे महाराज प्रेमगिरी नु संतोषगिरी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये दत्त जयंती निमित्त 8 दिवस धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरे करण्यात आले. बाळापूर तालुक्यातील कळंबा बुद्रुक येथील प्राचीन दत्त मंदिर असून या मंदिरामध्ये गेल्या 22 पिढ्यांपासून दत्त जयंती उत्सव साजरा होतो. दत्त जयंती उत्सवाचे या मंदिरात कार्यक्रमांचं नियोजन प्रेमगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली कळंबा बुद्रुक गावातील प्रतिष्ठित नागरिक तसेच गावकऱ्यांच्या वतीनं हा दत्त जयंती उत्सव सप्ताह मोठ्या उत्साहाने साजरा होतो. आजूबाजूच्या गावातील भक्तगण मोठ्या उत्साहाने सहभाग घेतात. तसेच या वर्षी सुद्धा 7 डिसेंबर ते 16 डिसेंबरपर्यंत परमपूजनीय ज्ञानेश्वर पाटील महाराज राहणार अहमदपूर काकिडा यांची दत्तपुराण कथा संपन्न झाली. शेवटच्या दिवशी दत्त जयंती निमित्त हरिभक्त पारायण विकास महाराज वाघमारे यांनी कलियुगी दत्त षोडश महापूजा केली. आज सोमवारी कळंबा बुद्रुक गावातून भव्य दिव्य पालखी मिरवणूक काढून महाप्रसादाने सांगता करण्यात आली. या कार्यक्रमाला कळंबा बुद्रुक परिसरातील भक्तगणांनी मोठा सहभाग घेतला. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.